नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज अत्यंत महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत, ते म्हणजे समुपदेशन, ज्याला इंग्लिशमध्ये Counseling असं म्हटलं जात असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, Community Health Nursing GNM साठी व Community Health Nursing first year ANM साठी, त्याचप्रमाणे Health Centre Management ANM second year साठी, ह्या विद्यार्थ्यांसाठी जे विद्यार्थी GNM first year, ANM first year आणि ANM second इयरला आहेत, त्या विद्यार्थ्यांच्या प्रत्येक परीक्षेमध्ये, बोर्डाच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला जात असतो, तो म्हणजे समुपदेशन. तर अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. जर सांगायला गेलो तर 15 मार्काचे प्रश्न या टॉपिकवरती विचारले जात असतात. तर स्क्रीनवरती तुम्हाला समुपदेशनावरती कुठले प्रश्न विचारले जातात ते दिसत असणार. सगळ्यात आधी विचारलं जातं विद्यार्थी मित्रांनो, ते म्हणजे समुपदेशन म्हणजे काय असतं. या ठिकाणी तुम्हाला समुपदेशनाची व्याख्या विचारली जाते. नंतर येतं समुपदेशकाच्या अंगी कोणकोणते गुण असावेत. त्यानंतर पुढचा प्रश्न येतो की तुम्ही समुपदेशन करताना शंका निरसन कसे कराल, आणि नंतर काय विचारलं जात असतं तुम्हाला समुपदेशनाच्या पायऱ्या. तर हे चार प्रश्न तुम्हाला प्रत्येक परीक्षेमध्ये 15 मार्काला हमखास विचारले जातात. त्यामुळे या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन, या मुद्द्याचं गांभीर्य लक्षात घेऊन आपण आजचा टॉपिक शिकण्याला सुरुवात करूया. तर या ठिकाणी तुम्हाला समुपदेशनाची काय दिलेली आहे, व्याख्या दिलेली आहे. काय आहे समुपदेशनाची व्याख्या? तर दोन व्यक्ती, किती व्यक्ती? दोन व्यक्ती समोरासमोर बसून शंकांचे, समस्यांचे निराकरण करतात, त्या प्रक्रियेला काय म्हणतात? समुपदेशन असं म्हणतात. दोन व्यक्ती आहेत, समोरासमोर बसतात आणि काय करतात, त्यांच्या ज्या शंका आहेत, त्या ज्या समस्या आहेत ते सोडवण्याचं काम करत असतात, त्या प्रक्रियेला काय म्हणतात तर समुपदेशन असं म्हणतात. उदाहरणार्थ जर सांगायला गेलो, दोन व्यक्ती कोण कोण असतात, तर एक असतो समुपदेशक, ज्याला इंग्लिशमध्ये काउन्सिलर असं म्हटलं जात असतं, आणि दुसरा असतो ग्राहक, ज्याला इंग्लिशमध्ये रिसिव्हर असं म्हटलं जात असतं. समुपदेशक कोण असतो? तर जो व्यक्ती समस्या सोडविण्याचं काम करतो, ज्या व्यक्तीकडे समस्या सोडवण्यासाठी माहिती असते त्या व्यक्तीला काय म्हणतात? समुपदेशक असं म्हणत असतात. तर दुसरा व्यक्ती कोण असतो? ग्राहक. जो व्यक्ती प्रश्न, समस्या, मनामध्ये कुठले तरी प्रश्न घेऊन आलेला असतो किंवा त्याच्या मनामध्ये कशा तरी बद्दल प्रश्न असतात, त्या व्यक्तीला काय म्हटलं जात असतं? ग्राहक म्हटलं जात असतं. हे दोघेही व्यक्ती समोरासमोर येतात आणि ते ग्राहक त्याच्या समस्या कोणाला सांगतो? समुपदेशकाला. आणि समुपदेशक काय करतो? त्या समस्या सोडवण्यासाठी काहीतरी निराकरण सांगतो. याच प्रक्रियेला काय म्हटलं जात असतं विद्यार्थी मित्रांनो? समुपदेशन असं म्हटलं जात असतं. या ठिकाणी दोन गोष्टी तुम्हाला नोटीस करायच्या आहे. पहिलं म्हणजे समुपदेशक कोण असतो? समुपदेशक म्हणजे जो व्यक्ती प्रश्न समस्या सोडवतो त्या व्यक्तीला काय म्हटलं जातं? समुपदेशक म्हटलं जातं. दुसऱ्याला काय म्हटलं जातं? ग्राहक. सोपी डेफिनेशन आहे, दोन व्यक्ती लक्षात ठेवायचं. दोन व्यक्ती काय करतायत? समोरासमोर बसतायत. समोरासमोर बसून काय करतायत?
प्रश्न समस्या सोडवायचं काम करतायत. या प्रक्रियेला आपण काय म्हणतो? समुपदेशन असं म्हणत असतो. काय म्हणतो या प्रक्रियेला? समुपदेशन असं म्हणतो. बरोबर. दोन व्यक्तींमधनं जो व्यक्ती प्रश्न समस्या सोडवायचं काम करतोय त्याला काय म्हणतात? समुपदेशक म्हणतात. आणि ज्या व्यक्तीच्या मनामध्ये प्रश्न समस्या आहेत त्या व्यक्तीला काय म्हणतात? तर ग्राहक असं म्हणत असतात. अत्यंत सोपं आहे लक्षात ठेवण्यासाठी. ठीक आहे, पुढे आपण सुरुवात करूया कशाला? समुपदेशकाच्या अंगी, जो समुपदेशक असतो, जो व्यक्ती समस्या सोडवतो त्याच्या अंगी कोणकोणते गुण असावे अत्यंत महत्वाचे आहेत. लेक्चर जॉईन करण्याच्या आधी मी प्रत्येक विद्यार्थ्याला एक सजेशन दिल, एक सल्ला देईल. प्रत्येकाने लेक्चर ज्या वेळेस तुम्ही माझं लेक्चर बघणार त्यावेळेस तुम्ही काय करायचं, एक वही आणि एक पेन तुमच्या सोबत नेहमी असू द्यायचं, जेणेकरून काय होईल तर मी ज्या नोट्स सांगतो, ज्या रनिंग नोट्स सांगतो त्या रनिंग नोट्स तुम्हाला इझिली काढता येतील. आणि मी जसं डायग्रामॅटिक शो करून तुम्हाला समजवायचा प्रयत्न करतो तसंच डायग्रामॅटिक तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून समजून घेणार. यासाठी तुम्ही काय करायचं, प्रत्येक विद्यार्थ्याने सोबतीला काय ठेवायची, लेक्चरला येताना, लेक्चर जॉईन करत असताना एक नोटबुक आणि एक पेन तुमच्या सोबत असायला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, ही गोष्ट नोट करून ठेवा.
पुढचा जो गुण आहे समुपदेशकाच्या अंगी असलेला तो असतो गोपनीयता. म्हणजेच काय, जी माहिती ग्राहक समुपदेशकाला सांगत आहे ती सर्व माहिती समुपदेशकाने गुप्त ठेवायची असते, कॉन्फिडेन्शियल ज्याला इंग्लिशमध्ये म्हटलं जात असतं. तर जी माहिती किंवा जे प्रश्न जो ग्राहक आहे तो समुपदेशकाला सांगत आहे ते सर्व माहिती, ते सर्व प्रश्न समुपदेशकाने काय ठेवायचे असतात, कॉन्फिडेन्शियल ठेवायचे असतात. कॉन्फिडेन्शियलला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, गुप्त ठेवायचे असतात, गोपनीय ठेवायचे असतात. जर सांगायला गेलो, एखादा रुग्ण आहे, तो रुग्ण तुमच्याकडे एड्स या आजाराविषयी समस्या घेऊन आलेला आहे. आता जर बघायला गेलो तर समाजामध्ये एड्स या आजाराविषयी खूप सारी अंधश्रद्धा आहे, बरोबर. वेगळी भावना, वेगळ्या भावने, वेगळ्या नजरेनं त्या रुग्णांना बघितलं जात असतं. जर अशा रुग्णाने आपल्याला सांगितलेली माहिती आपण जर इतरांपर्यंत पोहोचवली किंवा ती माहिती समाजामध्ये पसरली आपल्या मार्फत, म्हणजे कोणामार्फत, समुपदेशकामार्फत, तर काय होईल, त्याची जी गुप्त माहिती होती, जी फक्त त्याला किंवा त्याच्या परिवाराला माहिती होती, ती माहिती इतर व्यक्तींना जर पोहोचली तर समाजाचा त्या व्यक्तीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो बदलू शकतो, बरोबर. त्याला पुढे चालून सामाजिक किंवा भावनिक अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणून जी ही माहिती हा तुमचा ग्राहक तुम्हाला सांगत आहे, तुम्हाला म्हणजे कोणाला, समुपदेशकाला सांगत आहे, ती सर्व माहिती जो समुपदेशक असतो त्याने काय ठेवायची असते, कॉन्फिडेन्शियल ठेवायची असते. कॉन्फिडेन्शियलला मराठीमध्ये काय म्हणतात, गोपनीयता ठेवायची असते. म्हणून गोपनीयता राखण्याची क्षमता हे देखील समुपदेशकाच्या अंगी असलेला एक गुण आहे.
चौथा गुण आहे तो म्हणजे सहानुभूती. दुसऱ्याच्या परिस्थितीला आपल्या मनाने समजून घेणे. दुसऱ्याच्या परिस्थितीला आपल्या मनाने समजून घेणे. असं नाही की जो समोरचा व्यक्ती आहे तो तुम्हाला काहीतरी दुःखाची माहिती किंवा काहीतरी एक मार्मिक माहिती तुम्हाला सांगत आहे आणि तुम्ही ती माहिती ऐकताना हसत हसत ऐकत आहात, तर तो ती माहिती तुम्हाला शेअर करेल का? उत्तर आहे नाही. किंवा अशा व्यक्ती आपल्या समोर समुपदेशक म्हणून बसलेला आहे आणि आपलं समुपदेशन करतोय आणि आपण त्याला काहीतरी भावनिक गोष्ट सांगतोय किंवा काहीतरी दुःखाची गोष्ट सांगतोय आणि तो ती गोष्ट हसून ऐकतोय, तर पुढे आपण त्याला ती पूर्ण माहिती सांगू का? तर उत्तर आहे नाही. तर असं न करता आपण समोरच्याबद्दल काय दाखवायला पाहिजे? सहानुभूती दाखवायला हवं. त्याच्यानंतर शेवटचा जो गुण आहे तो असतो पेशन्स. पेशन्स म्हणजे काय? धैर्य. क्लायंटची समस्या, क्लायंट म्हणजेच कोण? ग्राहक. ग्राहकाची समस्या समजण्यासाठी आणि त्यावर उपाय शोधण्यासाठी संयम असणे आवश्यक आहे. तर हा देखील पाचवा ग्राहकाच्या अंगी, सॉरी समुपदेशकाच्या अंगी असलेला गुण असतो. पुढचा गुण आहे तो म्हणजे क्लिअर कम्युनिकेशन, ज्याला मराठीमध्ये स्पष्ट संवाद कौशल्य असं म्हणत जात असतं. विचार स्पष्टपणे व प्रभावीपणे मांडता यावे. जो समुपदेशक आहे तो ग्राहकाला जेही त्याचे विचार सांगत आहे किंवा जेही समस्येचे निवारण सांगत आहे ते स्पष्टपणे आणि प्रभावितपणे मांडता यायला हवे. त्याच्यानंतर सातवा गुण आहे तो म्हणजे न्याय्य दृष्टिकोन, ज्याला इंग्लिशमध्ये नॉन जजमेंटल ॲटिट्यूड म्हणतात. कोणत्याही प्रकारचा पूर्वग्रह न ठेवता सल्ला दिला गेला पाहिजे. मग त्या ठिकाणी तुम्ही समुपदेशक आहात, बरोबर? एखादा तुमच्या समोर क्लायंट आला, एखादा तुमच्या समोर ग्राहक आला काहीतरी समस्या घेऊन, पण मागच्या महिन्याला त्या क्लायंटचं आणि तुमचं म्हणजे कोणाचं, समुपदेशकाचं भांडण झालेलं होतं, बरोबर? तर समुपदेशकाच्या मनामध्ये ती गोष्ट राहायला नको की याच्याशी माझं मागच्या महिन्याला भांडण झालं होतं, बरोबर? भांडण झालं तर मग मी आता याला अशा पद्धतीने त्रास देईल, याला चुकीची माहिती सांगेल किंवा याचे प्रश्न सोडवणार नाही. तर अशा प्रकारचं कोणतीही पूर्वग्रह न ठेवता समुपदेशकाने ग्राहकाला सल्ला द्यायचा असतो. त्या गुणाला काय म्हणत असतात? न्याय दृष्टिकोन किंवा नॉन जजमेंटल ॲटिट्यूड असं म्हणतात. नंतर समस्या सोडवण्याची कौशल्य, that is problem solving skill. मार्गदर्शन करताना योग्य उपाय सुचवता यायला हवे. म्हणजेच काय, ज्या गोष्टीवर तुम्ही मार्गदर्शन करत आहात, जी समस्या तुम्ही सोडवत आहात त्या समस्येविषयी समुपदेशकाला मार्गदर्शन करता यायला हवं.
नंतर येतं तणाव नियंत्रण. स्वतःच्या व क्लायंटच्या तणावाचे योग्य व्यवस्थापन करता यायला हवं. विद्यार्थी मित्रांनो, अगदी योग्य आहे. जर तणावामध्ये कुठलीही गोष्ट आपण करायला गेलो, कुठलीही समस्या सोडायला गेलो तर ती समस्या सुटणार आहे का नाही? उलटून जे आपण निर्णय घेणार आहेत, जे डिसिजन घेणार आहोत ते निर्णय काय होऊ शकतात, चुकू शकतात. स्वतःच्या मर्यादा ओळखणं, that is knowing one's limit, म्हणजेच काय, आवश्यक असल्यास इतर तज्ञांकडे क्लायंटला पाठवण्याची तयारी ठेवणं. म्हणजेच काय, एखाद्या विषयी गोष्टीविषयी तुम्हाला माहिती नसेल किंवा क्लायंट म्हणजेच कोण ग्राहक जी समस्या तुमच्या समोर घेऊन आला असेल त्या समस्येचे उत्तर जर तुमच्याकडे नसेल तर अशा वेळेस आपण काय करायला हवं, तर आपल्या ग्राहकाला तज्ञांकडे पाठवायला हवं किंवा तज्ञांकडे पाठवण्याची तयारी आपण ठेवायला हवी. पुढे आपण बघूया समुपदेशनाच्या पायऱ्या. एकूण 7 समुपदेशनाच्या पायऱ्या असतात. किती पायऱ्या असतात? 7. पहिली पायरी असते ती म्हणजे संबंध प्रस्थापित करणं, ज्याला एस्टॅब्लिशिंग रॅपोर्ट असं म्हणतात. दुसरी पायरी असते ती म्हणजे समस्याची ओळख पटवणे, that is identifying the problem. तिसरं असतं पायरी ती म्हणजे समस्या गोळा करणं, सॉरी तिसरी पायरी असते ते म्हणजे माहिती गोळा करणे. चौथी पायरी विश्लेषण करणं, ज्याला इंग्लिशमध्ये अनालायझिंग the problem म्हणतात. पाचवी पायरी असते मार्गदर्शन करणं, ज्याला प्रोव्हाइडिंग गायडन्स असं म्हणतात. सहावी पायरी आहे ती म्हणजे काय, कार्यवाहीची योजना आखणे, ज्याला ऍक्शन प्लॅनिंग असं म्हणतात. आणि सातवी पायरी असते मूल्यमापन करणं, ज्याला इंग्लिशमध्ये इव्हॅल्युएशन असं म्हणतात, मूल्यमापन करणं. एक एक पायरी आपण अगदी व्यवस्थित समजून घेऊया. पहिले येतं संबंधित प्रस्थापित करणं, that is establishing rapport. सुरुवातीला सकारात्मक व मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण करायचं असतं, जेणेकरून जो आपला ग्राहक आहे तो आपल्याशी काय करेल, मनमोकळेपणानं संवाद साधेल. बरोबर. पहिली पायरी काय, संबंध प्रस्थापित करणं, ज्याच्यामध्ये आपण काय करतो, एक मैत्रीपूर्ण आणि सकारात्मक वातावरण निर्माण करत असतो, जेणेकरून जो आपला ग्राहक आहे तो आपल्याशी मोकळेपणानं संवाद साधू शकेल. दुसरी पायरीमध्ये आपण काय करत असतो, समस्या ओळखत असतो, ज्याला इंग्लिशमध्ये प्रॉब्लेम आयडेंटिफाईंग किंवा आयडेंटिफाईंग the problem असं म्हणतात. व्यक्तीच्या ज्या समस्या आहे व त्याचे मूड समजून घेण्यासाठी विचारपूर्वक संवाद साधणं महत्वाचं असतं. त्यानं काय होईल, आपल्याला त्या व्यक्तीला कुठली समस्या आहे ते कळेल. नंतर आपण काय करतो, माहिती गोळा करतो. गॅदरिंग म्हणजे काय, गॅदर करणं म्हणजे काय करणं, गोळा करणं. इंग्लिश मधला शब्द आहे गॅदर. गॅदर म्हणजे काय करणं, गोळा करणं. गॅदरिंग इन्फॉर्मेशन, गॅदरिंग इन्फॉर्मेशन म्हणजे काय, तर माहिती गोळा करणे. समस्या समजून घेण्यासाठी मागील घटना, अनुभव किंवा परिस्थितींची माहिती गोळा करणं ही तिसरी पायरी असते. जे ग्राहक आपल्याकडे समस्या घेऊन आलेला आहे, जी समस्या घेऊन आलेला आहे, बरोबर, ती समस्या अगदी सहजतेने समजण्यासाठी किंवा जास्तीत जास्त समजून घेण्यासाठी त्याच्यासोबत झालेली मागील घटना, मागील इन्सिडन्स किंवा अनुभव किंवा परिस्थिती या सगळ्या गोष्टींची माहिती आपण काय करत असतो, तिसऱ्या पायरीमध्ये गोळा करत असतो.
नंतर गोळा केलेल्या माहितीचं आपण काय करतो? विश्लेषण करतो. का विश्लेषण करतो? तर समस्येचा मूळ मुद्दा ओळखून त्यावर काम करण्यासाठी आपण त्या माहितीचं विश्लेषण करत असतो. उदाहरणार्थ सेवा अपुरी आहे का नाही याचा शोध घेणं. नंतर पाचवी पायरी येते ते म्हणजे मार्गदर्शन करणं, प्रोव्हाइडिंग गायडन्स. समस्येवर उपाय सुचवणे. उदाहरणार्थ सुरुवातीला सेवा सुधारण्यासाठी नियोजन केले जाईल. कार्यवाहीची योजना आखणे सहावी पायरी, ज्यामध्ये ज्याला इंग्लिशमध्ये ऍक्शन प्लॅनिंग म्हणतात, ज्यामध्ये दिलेल्या सल्ल्यांची अंमलबजावणी कशी करायची याचा आराखडा तयार केला जात असतो. आणि मूल्यमापन शेवटची पायरी आहे ती म्हणजे मूल्यमापन करणं, टू इव्हॅल्युएशन. मूल्यमापनाला काय म्हणतात? To evaluate. To evaluate म्हणजे काय? पूर्ण आपण जी प्रोसेस केली, पूर्ण आपण जी प्रक्रिया केली, ती कुठलीही प्रक्रिया असो, त्या प्रक्रियेवरनं काय निष्कर्ष निघाला. या ठिकाणी समुपदेशनामध्ये मूल्यमापन जर म्हणायला गेलो, समुपदेशन म्हणजे काय? दोन व्यक्ती समोरासमोर बसून काय करतात? शंकांचे, प्रश्नांचे, समस्यांचे निवारण करतात, बरोबर. मग आता काय करतोय आपण समुपदेशनामध्ये? शंकांचे, प्रश्नांचे, समस्यांचे निराकरण करतोय. समुपदेशनाची प्रोसेस झाली. मग आता आपल्याला काय करायचंय? मूल्यमापन. आपण केलेल्या कम्युनिकेशनमुळे, संवादामुळे, समुपदेशनामुळे त्या व्यक्तीच्या मनातील शंका, समस्या सुटल्या का? सुटल्या असतील तर आपलं समुपदेशन पूर्णपणे यशस्वी झालं आहे. जर समस्या सुटल्या नसतील आणि त्या व्यक्तीच्या मनामध्ये अजूनही प्रश्न किंवा समस्या असतील तर म्हणजे आपण जी समुपदेशनाची प्रक्रिया केलेली आहे ती यशस्वी झालेली आहे का नाही हे ओळखणं, यालाच काय म्हणतात? मूल्यमापन ओळखणं किंवा मूल्यमापन करणं. तर अशा पद्धतीनं आजचा समुपदेशनाचा टॉपिक संपलेला आहे. परीक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा हा टॉपिक आहे विद्यार्थी मित्रांनो. मी आशा करतो तुम्हाला हा टॉपिक समजला असेल. जर व्हिडिओ सांगताना किंवा लेक्चर बनवताना काही सुटलं असेल किंवा काही चूक झाली असेल तर ती चूक मला नक्कीच कळवा. मी तुमच्या अभिप्रायाची वाट बघत आहे. तुमच्या काही समस्या असतील त्या मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्कीच त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. इतर जे विद्यार्थी आहेत, तुमच्या कॉलेजचे ग्रुप आहेत, कॉलेजेसचे ग्रुप आहेत, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांनाही आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक छोटीशी मदत मिळू शकेल. तर मी आशा करतो विद्यार्थी मित्रांनो की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. Till then, take care.